हॅलो गाईज, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हसा खेळा मस्त व्यवस्थित, टेन्शन घेऊ नका, कारण जिंदगी एकदाच येते, डबल डबल येणार नाही बरं. तुम्हाला वाटन काही सांगायला लागलो मी, हे खरं आहे. आता करू आपण व्हिडिओला सुरुवात. तर गाईज, आता वैसू माझ्यासाठी पोळी बनवायला लागली मस्त. चहा बी ठेवला वैसून. वैसू, भाजी काय केली तू?
भरीत.
भरीत केलं काय?
हो.
अरे वा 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 वा, आज तर वांग्याचं भरीत केलं गाई. वांग्याचं भरीत तर लय मजा येते खायची काय. आणि वैसू तर लयच मस्त बनवती भरीत, असं म्हणणं लागते बरं. तुम्ही म्हणता तुमच्या बायकायला, तेव्हा बायका मस्त भाज्या बनवतात.
नाही तर मी तुम्हाला भाजी चांगली नाही बनवून देत का?
अरे वा वा, चांगली बनवती ना तू.
तुम्ही म्हणता तुमच्या बायकाला म्हणून म्हणलं.
अरे मजाक मजाक समजते का नाही तुला वैसू?
समजती ना.
मग काय समजते मग मजाक तुला?
तुम्ही मस्त लगे हरभऱ्याच्या झाडावर चढवता मला.
हरभऱ्याचं झाड असतेच केवढे यार, हरभऱ्याच्या झाडावर चढवायला ते फक्त मन झालंय ते हरभऱ्याच्या झाडावर चढवलं. हरभऱ्याच्या झाडावर तू तू वजच किती आहे?
हे भरीत बनवलंय भरीत.
भरीत, वांग्याचं भरीत मस्त, वा व्हेरी नाईस. हा मस्त झालं खरंच.
भैया जेवलाय?
हा जेवू दे ना लेकरू, जेवलं तर चांगलं असतंय.
मला काय जेवायचं नाही, मी टोस खायले तुम्ही आणले.
तू असंच काय खात राहते तू?
आता जेवायला इच्छा नाही, जे आवडलं ते खाते माणूस.
हा ते बी खरं आहे म्हणा, आवडते खावा म्हणा.
आज काही इच्छा नव्हती जेवायला.
हा मग तसंच खाली बरं झालं मग. मग आता मला एकल्याच जेवायचं काय?
तुम्हाला एकट्यानं जेवायचं.
अरे वा, हे काय आहे इथं?
टोस आणलेत ना तुम्ही,
मग ते ठेवून दे ना एकीकड.
डब्यात भरायचीच राहिली, संपून टाकते मी ते.
हा अरे आज लय कंटाळा आला कामाचा, एक तर साला काम हो ना.
तुम्हाला
हे पा गाईज, पोळी टाकली आता वैसून माझ्यासाठी मस्त लगे. तुम्हाला त्या दिवशी सांगलं होतं ना व्हिडिओ मध्ये की एकच टाकते ती, डबल खायचं कामच नाही असं करते. हा एक टाकली की बस तिकडच जा, डबल मागू नका.
मी तुम्हाला तसं म्हणते का मागू नका म्हणून?
नाही नाही तू म्हणत नाही म्हणा.
कधी म्हणले का मी तुम्हाला मागू नका म्हणून?
नाही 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 नाही. अरे वा, का
बघा पोळी शकली आता.
माय तुला तर भाषा अलग अलग बोलती वैसू तू तर मस्त अकोल्याची भाषा म्हणून.
<laughs> माई मैत्रीण होती ना अकोल्याची, म्हणून बोलते तशी.
हा
आता
कोणची मैत्रीण होती तुझी अकोल्याची?
आता माई झाली आता पोळी तयार.
हा म्हणून तुला भाषा येते का अशी?
हो.
वा, व्हेरी नाईस भाषा. हा आहे का नाही?
आपण जी बोलतो ती आपली विदर्भ भागाची भाषा आहे. विदर्भ भागातली, विदर्भ भागातली.
हा, पहिल्यांदा बोलायचं शिक भा.
<laughs> झाला तुमचा चहा तयार.
बरं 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 बरं.
आता तेल चोपडून घेते पोळीला.
हा तर काय वैसू अकोल्याची भाषा बी लय मस्त बोलते बरं. हा,
<laughs>
तुम्ही तुमच्या बायकाची अशा तारीफ करता, तारीफ करावं माणसानं बायकाची, तवा सोय होती खायची.
नाही तर सोय करत नाही मी द्यायची.
नाही नाही करते म्हणा, ते मजा काय बरं.
<laughs>
वैसूल माहिती आहे मला मजाक करायची सवय
हा, आणि गरम पोळी खायची सवय
आहे ना. हा हा हाय, पाहिलं का, गरम पोळी खायची सवय आहे.
गरम.
हा
आता तुमचं जेवण राहिले, आता एक पोळी करायची मग तुम्हाला. आता
बरोबर बरोबर, ओके ओके ओके.
आता भैया जावा म्हणला मला भूक लागली मम्मी, तवा गरम गरम देईन.
मग डबल कॅन्सल करायला लागली आता, एकच बस झाली ना.
आता आता तेल लावून ठेवायचं आहे.
हा
जावा म्हणला मला भूक लागली तवा बनवून.
अरे वा, बरं मी जाऊन बसू का आता तिकडे?
बसता नाही तर माझ्याजवळ
का? हा
चालले काय तुम्ही झोलव्याला?
काय करावं विचार यायला लागला, जाऊ का नको?
लंबई आहे ना, लंबई.
हम्म? हो ना, लंब तर आहे म्हणा.
मजा येते तुम्हाला गरम गरम पोळी खायला?
जाऊ का?
मजा येते का? जसं
नाही नाही जाऊ का?
तुमच्या मनावर.
हा काय नाही, मी जातो चल. हा
डबल माणसानं जाऊ द्या ना मला.
नाही नाही नाही, कमलेशने मी फोन केला होता ना मला.
काय तोस खायचे तुम्हाला?
नाही नाही तसं नको. हं?
हा
कमलेशनं फोन केला होता म्हणलं मला.
ये दादा,
नाही नाही ते इथंच आहे.
पण मुक्कामाला नका जाऊ, आम्हाला करमत नाही.
मग खरं म्हणते का दाटून?
खरं म्हणणं तुम्हाला समजत नाही का?
नाही.
नाही, मी जाऊ दे, नका नका येऊ बाप्पा, तिकडे झोपा, तिकडेच झोपा.
अरे वा, पाय हरसू बी म्हणायला लागले आज तर तिकडे झोपा. वा, व्हेरी नाईस.
इरी नाहीस का?
पाहिलं का?
आम्हाला करमत नाही ना. इरी नाहीस.
हम्म.
ही तुमची पोळी झाली खायासाठी तयार. आता कडक शकते.
बरोबर बरोबर, ओके ओके Okay okay.
भैया जावा म्हणला तवा देईन त्याला गरम करून.
तुला म्हणता येते व्हेरी नाईस? म्हण बरं.
म्हण नाही नको.
नाही म्हण म्हण एकदा म्हण म्हण.
एरी नाईस, एरी नाईस.
हा
<laughs> ते तुम्हालाच येते व्हेरी नाईस आणि फेरी नाईस व्हेरी नाईस.
वा, पाहिलं का भैया?
हा बाई, एवढं पीठ ठेवलंय मी आता.
तुझी मम्मी तुझी मम्मी पाय व्हेरी नाईस कसं म्हणते.
बरं चला आता तुम्हाला देऊ का जेवण?
दे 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 चल, ये दे, मला भूक लागली आता. तर काय आता माझी पोळी तयार झाली मस्त लगे, एकदम एकच नंबर लगे वैसून पोळी तयार केली. काय कारण वैसू स्वयंपाक लय चांगला करती, मस्त करती आणि मग सोय बी करती.
आता भूक लागली तेव्हा भैया जा, भूक लागली भैया तेव्हा पोळी करून देईन,
हा खरंच सोय करते बरं हे माझ्या. अरे वा, हे तर तू रोडग्यासारखंच बनवलंय मस्त.
तेल लावून. <laughs>
हो
तुम्हाला जेवण दिलं, तुमचीच वाट पाहू लागलो आम्ही, तुमचीच वाट पाहू लागलो.
हा काऊन?
मग तुम्ही आल्यावर घरात दणदण वाटते, हशी मजाक करायची सवय आहे तुम्हाला.
हा अरे वा,
आणि भैया काय दुपारा झोपतोय ना, तोच देऊ का तुम्हाला?
हा आता तू इतकं म्हणायला लागली तर दे आज एक तोस, नाही तर मला काय तोस तर काय खायचा नव्हता.
मीच खाऊन घेत असते घरातले टोस.
गाईज मला काय एवढा तोसाची काही मजा येत नाही म्हणा खायची, पण आता वैसू म्हणायला लागली तर तिला नाराज बी नाही करू शकत, कारण की ती मला चार वेळेस म्हणली, एकदा नाही चार वेळेस, खा तोच खा तोच खा तोच खा. तर म्हणलं आता खाऊच द्या.
आज भैया पण शिळी पोळी खाल्ली, त्याला लय आवडती शिळी पोळी, शिळी पोळी लय आवडती त्याला.
हा काऊन
साधी नाही खाल्ली भैयाला,
काऊन?
नको म्हणला, त्याच्या मनावर.
हा
मला पण शिळी पोळी लय आवडते, शिळी पोळी.
ते तर आहे. हा कोणाला मग शिळ्याच खाजाय ना तू?
मग भैयांनी आम्ही काय रात्रंदिवस शिळ्याच खायच्या का?
मग आवडते म्हणल्यावर मला कसं, मी मी तर काही खातो बाबा.
तुम्हाला तुमचं काय नाही, नेहमी शिळ्या पोळ्या असल्या तर खाता.
हो ना, चांगलं आहे म्हणा. का
पणगारच बसायले
नाही नाही खाली बसतो ना. तर काय आता मग झालं जेवण तयार, आता मी जेवायला लागलो. काय
तुम्हाला मजा येईल भरीत खायला, गावात टमाटे आणले होते.
हा अरे लय पोळी माझी गरम आहे बापा वैसू,
अहो हिवाळ्यात गरम गरम
हा शिकली वैसू ती सगळे असं मायाकूनच शिकली काय?
तुमच्याकून तुम्हीच तर म्हणता वैसू गरम गरम पोळी द्या जाय मला.
मग मला शिकवायला लागली माझ्याकडून शिकून.
हम्म.
हा
दुसरं थंड आणू का हेच राहू देऊ पाणी?
गाय सॉरी तुम्हाला जेवा म्हणलो नाही मी, या जेवायला.
कामाच्या गडबडीत म्हणले नाही तुम्हाला जेवण करा म्हणून त्याला लय भूक लागली.
नाही नाही भुकायचं नाही, ध्यानच नाही राहिलं मला म्हणायचं.
हा
हा हा.
भावांनो बहिणींनो, हेडो पाहा, सपोर्ट करा जा. लय मेहनत करावं लागते हेडो काढायला, तर तुम्ही आमच्यावर सपोर्ट केला तर आम्हाला पण बरं वाटन. साथ द्या आम्हाला.
हो, आणि व्हिडिओ पाहिला तर लाईक बाईक करा जा.
हा.
लाईक तर करत नाही कोणी.
हेडो पाहिला तर लय मेहनत करावं लागते हेडो काढायला.
हम्म. ते बी खरं आहे.
आहे का नाही?
हम्म.
सपोर्ट करा तुम्ही आम्हाला.
तर आम्हाला मजा येईन जगायची.
<laughs>
जगायची तर अशी मजा येते मला.
हा, कसं झालं भरीत?
हा.
भरीत कसं झालं?
मस्त झालं यार खरंच. काय भरीत मस्त झालं, चांगलं एकदम एकच नंबर.
मी आता झोपणार आहे.
हम्म.
रात्रीच्या टायमाला पण हर्षूचे पप्पा आले तर मग मी जेवण बिवण देत असते द्यायला. मग आम्ही दोघं माझे लेकरं झोपतो. त्याच्या पप्पाचं काय टेन्शन नाही, काय ते उचलून घेते ते. जेवण झालं तर लय उशीर होतोय, अं, कधी एक वाजतोय, कधी दोन वाजतोय. मग झोप येते तर मग झोपत असते मी त्याला जेवण बिवण देऊन, आहे ना. आणि थंड वातावरण आहे, लय सुरतलं पण.
हम्म. गाईज, मला टेन्शन देणं आवडत नाही, टेन्शन घेणं बी आवडत नाही, कारण जिंदगी एकदा भेटते म्हणून मी एन्जॉय करून जगतो मस्त एकदम फर्स्ट क्लास. जिंदगीला बी वाटलं पाहिजे वा काय माणूस जिंदगी जगला.
Bye guys, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.
Bye guys, video जर आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असले तर सबस्क्राईब करा. बाय, भेटू दुसऱ्या व्हिडिओत.